तोंडात टाकताच विरघळणारी फक्त 1 कप दुधापासून व्हॅनिला आईस्क्रीम कशी बनवायची हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. ही आईस्क्रीम बनवण्यासाठी ना आपण व्हिप क्रीमचा वापर केला आहे, ना कुठेही अंड वापरला आहे, GMची CMC powder नाही वापरली किंवा ब्लेंडरचा सुद्धा वापर केला नाही, तरीही इतकी सुपर सॉफ्ट आणि क्रीमी आईस्क्रीम कशी बनवायची याच्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग लगेचच सुरुवात करूया सुपर सॉफ्ट आणि सुपर क्रीमी व्हॅनिला आईस्क्रीमला. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. व्हॅनिला आईस्क्रीम बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक मेजरमेंट कप भरून तापवलेलं आणि रूम टेम्परेचरला थंड केलेलं दूध घेतलं आहे. हे दूध मी म्हशीचं घेतलं आहे. शक्यतो ज्या दुधामध्ये खूप जास्त पाणी नसतं ते दूध घ्यायचं आहे आणि या दुधासोबतच जी मलई असते त्या दुधावर आलेली ती सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. दूध घेताना शक्यतो पॅकेटवालं दूध वापरा, कारण त्यामध्ये पाण्याचा अंश कमी असतो आणि मलईसुद्धा भरपूर येतं, त्यामुळे घट्ट असं होणारे दूधच आपल्याला इथे वापरायचं आहे. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि ह्या कढईमध्ये आपण जे 1 कप भरून दूध घेतलेलं ते दूध ह्यामध्ये संपूर्ण घालून घ्यायचं आहे. आपण इथे फक्त 1 कप दुधापासून आज आईस्क्रीम बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे आणि ती आईस्क्रीम तुम्ही खाऊन जेव्हा बघाल तेव्हा तुम्ही अजिबात दुकानातली आईस्क्रीम आणणार नाही यापुढे. एवढी आईस्क्रीम चविष्ट होते आणि तितकीच सॉफ्टसुद्धा होते. आता हे दूध आपल्याला थोडंसं उकळवून घ्यायचं आहे, म्हणजे फक्त एक या दुधाला उकळी आणायची आहे. आपलं हे दूध छानपैकी गरम होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी व्हॅनिला फ्लेवरची जी कस्टर्ड पावडर असते ती आज मी वापरणार आहे. आज आपण कुठेही आईस्क्रीममध्ये कॉर्नफ्लोअरचा वापर करणार नाही आहोत, तर व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर बाजारात मिळते ती आणायची आणि मोठे 2 चमचे भरून या बाउलमध्ये घालून घ्यायची. तुमच्याकडे साधा चमचा असेल घरातला नाश्ता करण्याचा जो वापरतो त्याचे 4 चमचे तुम्हाला हे मिश्रण घ्यावं लागेल, पण इथे मी मोठा चमचा वापरला आहे त्यामुळे मी 2 मोठे चमचे भरून या बाउलमध्ये ही पावडर घालून घेणार आहे. आणि त्याच चमच्याचा वापर करून 2 मोठे चमचे भरून आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. तुम्ही जे बाजारात 10-10 रुपयावाले मिल्क पावडरचे सॅशे मिळतात ते 2 इथे घातलेत तरीही चालेल. मिल्क पावडरमुळे आईस्क्रीमला खूप छान अशी चव येते. आपण इथे आज कंडेन्स मिल्क वगैरे घालणार नाही आहोत, त्यामुळे इथे मिल्क पावडरचा मी वापर केला आहे. आता ही कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडर अशी व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायची. इथे आपली आईस्क्रीमची झटपट अशी प्रीमिक्सवाली पावडर तयार आहे. आता या पावडरमध्ये पाव कप भरून आपल्याला जे तापवून नॉर्मल थंड केलेलं दूध असतं ते घालून घ्यायचं आहे आणि ह्या पावडरमध्ये व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. गुठळ्या अजिबात राहू देता कामा नये, अगदी छान अशी स्मूथ ह्याची पेस्ट करायची आहे.
इथे पावडरमध्ये आपल्याला गरम दूध घालायचं नाही. गरम दूध घातलं तर पावडरच्या लगेचच गुठळ्या होण्याची शक्यता असते. त्यामुळे साधं जे दूध असतं ते घालून मस्त अशी ह्याची एक स्लरी तयार करायची आहे. हे बघा, इथे मस्त आपली कस्टर्ड पावडर आणि कॉर्नफ्लोअरची पेस्ट तयार झाली आहे. आता ही पेस्ट आपण थोडा वेळ अशीच बाजूला ठेवूयात. एकीकडे आपण गॅसवर जे दूध उकळवत ठेवलेलं त्याला सुद्धा छान अशी उकळी आली आहे. आता या दुधामध्ये आपल्याला मेजरमेंट कपचा अर्धा कप भरून साखर घालायची आहे. यापेक्षा जास्त साखर घालू नका, कारण खूपच गोड मग आईस्क्रीम बनेल. आता ही साखर एका पळीने व्यवस्थित या दुधामध्ये विरघळून द्यायची आहे. गॅस ही मध्यम आचेवर करायची आहे आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला दुधाला छान अशी पुन्हा एकदा एक उकळी आणायची आहे. इथे दुधामध्ये 2 मिनिटातच साखर छानपैकी विरघळली गेली आहे. दुधाचा रंग सुद्धा हलकासा बदलला आहे बघा. आता ह्यामध्ये आपण जी मगाशी कॉर्नफ्लोअर आणि मिल्क पावडरची पेस्ट करून घेतलेली ती एकदा अशी ढवळून घ्यायची आणि मग एका हाताने ही पेस्ट ह्यामध्ये घालायची आणि एका हाताने पळीने सतत आपल्याला हे मिश्रण असं हलवत राहायचं आहे. गॅस इथे आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे, नाहीतर लगेचच गुठळ्या होण्याची शक्यता असते. आणि सतत हे आपल्याला ढवळत राहायचं आहे, अजिबात हात आपल्याला इथे थांबवायचा नाहीये. कस्टर्ड पावडर आणि मिल्क पावडरमुळे लगेचच हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होते, त्यामुळे अजिबात पळीवरचा हात सोडायचा नाही, नाहीतर मोठ्या गुठळ्या यामध्ये बनू शकतात. स्पॅच्युलाचा वापर करायचा किंवा विस्करच्या वापरने सुद्धा तुम्ही हे असं सतत ढवळू शकता, म्हणजे थोडी जरी गुठळी झाली तरी ती मोडून निघेल. आपल्याला हे जास्त वेळ करण्याची सुद्धा गरज नसते, अगदी 1 ते 2 मिनिटात लगेचच दूध घट्ट व्हायला सुरुवात होते. हे बघा, इथे दूध जसजसं घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे तस तसं मी इथे विस्करने ढवळत आहे, म्हणजे छान असं ते मऊसूत राहील. आता इथे आपलं दूध बऱ्यापैकी घट्ट झालं आहे. आता लगेचच मी गॅस बंद करून घेणार आहे. पळीने तुम्हाला दाखवते, पळीवर एक छान अशी कोटिंग आली पाहिजे इतपत आपल्याला हे घट्ट करायचं आहे. यापेक्षा जास्त घट्ट करायचं नाही किंवा पातळ सुद्धा ठेवायचं नाही. गॅस बंद केल्यानंतर हे मिश्रण ओट्यावर मी काढून घेणार आहे आणि अगदी 2 ते 3 मिनिटं फक्त गार करून घेणार आहे. आता इथे मी काचेचा डब्बा घेतला आहे. तुम्ही कोणताही प्लॅस्टिकचा डब्बा घट्ट झाकणवाला घेतलात तरी चालेल. आता ह्या डब्यामध्ये आपल्याला हे थोडंसं अगदी 1-2 मिनिटं थंड केलेलं मिश्रण आहे ते पूर्ण घालून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला झाकण लावून फ्रीजरमध्ये 1 तासासाठी मस्त असं थंड करून घ्यायचं आहे. 1 तासानंतर इथे मी फ्रीजरमधून डबा काढून घेतला आहे. आता तो उघडून बघूया. 1 तासानंतर बघा, मस्त असं थंडगार हे मिश्रण तयार झालं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण आपल्याला एका मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे. आज आपण इथे कोणत्याही इलेक्ट्रिक बीटरचा वापर करणार नाही आहोत, तर मिक्सरमध्येच आईस्क्रीम बनवणार आहोत. त्यासाठी संपूर्ण हे मिश्रण असं मिक्सरमध्ये घालून घ्यायचं.
आणि त्यामध्येच आपल्याला इथे मी पाऊण वाटी भरून दुधावरची जी जमलेली साय असते ती फेटून घेतली आहे आणि ती पण छान अशी फ्रीजरमध्ये बर्फाचे खडे होईपर्यंत थंड करून घेतली आहे. तुम्ही दुकानामध्ये मिळते ती सुद्धा फ्रेश क्रीम वापरू शकता. त्याचे सुद्धा असे छान बर्फाचे खडे फ्रीजरमध्ये करून घ्यायचे आणि ती पाऊण कप आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला ह्या आईस्क्रीमला छान असा व्हॅनिलाचा फ्लेवर येण्यासाठी इथे मी व्हॅनिलाचं इसेन्स घेतलं आहे. हे इसेन्स दुकानामध्ये सहज उपलब्ध असतं. हे इसेन्स तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरी चालेल, तसंही आपण व्हॅनिलाची कस्टर्ड पावडर घातलेली, पण आणखीन छान असा स्वाद आईस्क्रीमला येतो. अगदी जी आपण दुकानात आईस्क्रीम व्हॅनिलाची खातो तीच आईस्क्रीमचा स्वाद ह्याला सुद्धा येतो. त्यामुळे 1 चमचा भरून इथे मी इसेन्स घातला आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरचं झाकण लावून मिक्सरला छान असं 1 ते 2 मिनटं जी मोठ्या स्पीडचा बटन असतो शेवटचा त्यावर आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. मोठ्या स्पीडवरच आईस्क्रीम ही आपल्याला फिरवून घ्यायची आहे, म्हणजे छान असं एखाद्या ब्लेंडरने किंवा बीटरने फेटल्यासारखं तिला छान बुडबुडे येतात आणि मस्त अशी ती फेटली जाते. त्यामुळे आपली आईस्क्रीम ही सुपर सॉफ्ट आणि हलकी व्हायला मदत होते. आता हे फेटलेले जे सर्व मिश्रण आहे ते ह्या एका डब्यामध्ये मी घालून घेणार आहे. तुम्ही कोणताही डब्बा घेऊ शकता, मी इथे काचेचा डब्बा वापरला आहे. फक्त त्या डब्याचं झाकण हे घट्ट असायला हवं. आता या डब्यावर दुकानामध्ये जी क्लिंग फिल्म मिळते किंवा प्लॅस्टिकचा जो फॉईल पेपर मिळतो, जो फळं वगैरे फ्रेश ठेवण्यासाठी वापरला जातो, त्याचाच वापर इथे मी करणार आहे. डब्याला असा हा चारी बाजूनी लावून घ्यायचा घट्ट, म्हणजे अजिबात ह्या आईस्क्रीमचं बर्फ जमत नाही. हे तुमच्याकडे नसेल तर दुधाची जी पिशवी असते ती फाडून घ्यायची, स्वच्छ धुवून ती कोरडी करून घ्यायची आणि ह्या आईस्क्रीमवर बसेल अशी दुधाची पिशवी लावून घ्यायची. त्याने सुद्धा अजिबात आईस्क्रीममध्ये बर्फ जमत नाही. पण जेव्हा तुम्ही दुधाची पिशवी लावाल तर हे आपलं जे मिश्रण आहे त्याला आतमधून टच होईल अशी दुधाची पिशवी लावून घ्यायची, म्हणजे अजिबात बर्फ जमणार नाही. आता हे चारी बाजूने मी मस्त असं घट्ट लावून घेणार आहे आणि डब्याचं झाकण लावून ही आईस्क्रीम सेट होईपर्यंत रात्रभर ठेवायची आहे किंवा 5 ते 6 तासांमध्ये आपली आईस्क्रीम मस्त अशी तयार होते. इथे 6 ते 7 तासानंतर फ्रीजरमधून हा डब्बा मी बाहेर काढून घेतला आहे. आता तो लगेचच आपण उघडून बघूयात. पहा कशी मस्त अशी आपली आईस्क्रीम सेट झाली आहे. हे जे आईस्क्रीमवर बुडबुडे आलेले तुम्हाला दिसतात त्यावरून समजून येतं की आईस्क्रीम आपली सुपर सॉफ्ट आणि हलकी झाली आहे. आता हा डब्बा आपल्याला थोडा वेळ 2 मिनिटं पाण्यात ठेवायचा आहे किंवा थोडासा 2 मिनटं असाच बाजूला ठेवायचा आहे, म्हणजे त्यातलं जे आईस्क्रीम आहे ते सुटून येईल. आता प्लेटमध्ये ही सुटलेली आईस्क्रीम थोडासा मी डबा टॅप करून काढून घेते आहे. पहा किती मस्त आपली आईस्क्रीम तयार झाली आहे. आता या आईस्क्रीमवर थोडेसे मी पिस्त्याचे काप आणि बदामाचे काप लावून घेणार आहे. अशीच आईस्क्रीम खाल्ली तरी काही हरकत नाही, फक्त थोडीशी छान दिसावी म्हणून मी हे काप लावून घेतले आहेत. आता ही आईस्क्रीम मी तुम्हाला सुरीने कापून दाखवते. पहा किती मस्त टेक्स्चर आला आहे, अगदी सुपर सॉफ्ट. तुम्ही जे दुकानातले फॅमिली पॅक आणता आईस्क्रीमचे त्याच प्रकारे ही आईस्क्रीम बनते, अजिबात काहीही फरक पडत नाही. आणि अगदी आपण सोप्या पद्धतीने केली आहे. फक्त 5 मिनिटं गॅसवर आपण मिश्रण शिजवून घेतलेला आणि 1 तासाने फक्त मिक्सरला फिरवून हे सेट करण्यासाठी ठेवलेलं. एवढी सोपी आपली आईस्क्रीम आहे. पहा किती मस्त टेक्स्चर आला आहे आईस्क्रीमला, अगदी दुकानात मिळते तशीच. मी इथे उभे स्लॅबमध्ये काप केले आहेत, तुम्हाला आवडेल त्या प्रकारे तुम्ही ह्या आईस्क्रीमचे काप करू शकता. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. ही आईस्क्रीम बघा, मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते किती सॉफ्ट आणि क्रीमी झाली आहे. जशी दुकानात मिळते अगदी तशीच झाली आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कशी झाली ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलेलं की अजिबात ह्यामध्ये बर्फ जमत नाही, 100% खात्रीने मी तुम्हाला सांगते, ही आईस्क्रीम इतकी मस्त होते ना की तुम्ही बाजारातली आईस्क्रीम आणणं विसरूनच जाल. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट आणि भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.